ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन आणि सायली रविराजला सांत्वन देत असतात. तेवढ्यात अर्जुनचा फोन वाजतो आणि अर्जुनला पोलीस सांगतात की तन्वीच्या फोनचं लोकेशन हे रविराज सरांच्या घराजवळच आहे. हे ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. नेमकी तन्वी कोठे असेल हे कोणालाच कळत नाही. तेवढ्यात सायलीच्या काहीतरी लक्षात येतं आणि ती म्हणते, थांबा मी जाऊन पाहते, आणि ती तन्वीला शोधायला जाते. तर इकडे साक्षी खूप घाबरलेली असते आणि म्हणते, अण्णा आता सगळं संपलं, आता पोलीस येतील, मला घेऊन जातील, मला कोठडीत डांबतील, आता मीच विलासचा खून केलाय हे सगळ्यांना समजणार, मला काय शिक्षा होईल सांगा ना. तेव्हा महिपत तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो, परंतु साक्षी म्हणते, नाही, मला जन्मठेप होईल की फाशी होईल, मला मरायचं नाहीये, आयुष्यभर जेलमध्ये राहायचं नाहीये, तुम्ही मला वाचवा अण्णा, आता माझं काही खरं नाही. तेवढ्यात कुणीतरी दरवाजा वाजवतो. महिपत दरवाजा उघडायला जाऊ लागतो तर साक्षी त्याला थांबवते आणि म्हणते, थांबा अण्णा, दरवाजा नका उघडू, पोलीस आले असतील, आपण दोघे कुठेतरी पळून जाऊ, म्हणजे दोघेही वाचू, नाहीतर पोलीस दोघांनाही तुरुंगात नेऊन डांबतील. महिपत खूप चिडतो आणि चक्क साक्षीच्या सनसनीत थोबाडीत मारतो आणि म्हणतो, गप्प बसायचं, शांत हो. इकडे प्रिया ही रविराजच्या घरामागे असलेल्या पंप हाऊसमध्येच बसलेली असते आणि विचार करते, अजून हे कुणीच का आले नाहीत, किती भूक लागली आहे मला, सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये, कधी येतील काय माहीत. तिने काहीच खाल्लेलं पिल्लेलं नसतं म्हणून तन्वीला चक्कर येते आणि ती खाली कोसळते. तेवढ्यात सायली तेथे पोहोचते. तन्वीला असं बेशुद्ध झालेलं पाहून तिला मोठा धक्काच बसतो आणि ती जोरजोरात सर्वांना हाका मारून बोलवते. सगळे येतात आणि तन्वीला बेशुद्ध झालेलं पाहून खूप घाबरतात. त्यानंतर तन्वीला ते घरात आणतात. रविराज तिला पाणी प्यायला देतो. तन्वी शुद्धीत आलेली असते. त्यानंतर रविराज सायलीचे खूप आभार मानतो की तू तन्वीला शोधून आणलंस. तर सायली सांगते की जेव्हा मधुभाऊ तिच्यावर असं चिडायचे तेव्हा ती सुद्धा घराच्या मागे जाऊन लपायची, ही गोष्ट मला आठवली म्हणून मी आले होते. त्यामुळे सगळेजण खूप खुश होतात आणि सायलीचे आभार मानतात. अर्जुन म्हणतो, बरं झालं तन्वी सापडली, आता आपण घरी जाऊया. परंतु प्रिया त्यांना थांबवते आणि हात जोडून माफी मागते की मला माफ करा, मी चुकले, परत असं करणार नाही. सायली नागराजला विचारते, तुम्ही तो व्हिडिओ अजून पाहिला नाही ना? आणि ती अर्जुनला त्याला व्हिडिओ दाखवायला सांगते. हा व्हिडिओ नागराज पाहू लागतो तर हा वेगळाच व्हिडिओ असतो ज्यामध्ये प्रियाने अर्जुन आणि सायलीची माफी मागितलेली असते आणि त्यांना वचन दिलेलं असतं की मी तुमच्याबद्दल आता चुकीचं वागणार नाही आणि मी कायमची निघून जाते, असं ती या व्हिडिओमध्ये म्हटलेली असते. त्यामुळे सगळ्यांना भीती वाटते की ती आत्महत्या करायला गेली का काय. नागराजच्या लक्षात येतं हिने फक्त आपल्याला घाबरण्यासाठी हे सगळं केलं होतं. प्रिया त्याच्याकडे पाहून खूप खुश झालेली असते. रविराज हा प्रियाला म्हणतो, तू जेव्हा असा व्हिडिओ पाठवला ना, एका बापाच्या काळजाचं काय झालं हे तुला माहीत नाही. प्रिया ही रडायचं नाटक करू लागते आणि नागराजकडे वाकड्या नजरेने पाहते. त्यामुळे नागराज हा आणखीनच चिडतो. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन त्याच्या रूममध्ये असतो तेव्हा सायली म्हणते, काल प्रियाने जे काही केलं ते खूप चुकीचं केलं.
तर अर्जुन चिडून म्हणतो, आज मला पूर्णा आजीशी बोलायचं या सगळ्या प्रकरणाबद्दल. त्यामुळे सायलीला खूप काळजी वाटते. तर प्रिया ही महिपतच्या घरी पोहोचते. महिपत, साक्षी आणि नागराज यांच्यासमोर ती चक्क टेबलवर पाय ठेवून बसते आणि एखाद्या राणीसारखी वागत असते. तिला महिपतच्या घरचा नोकर कॉफी आणून देतो तर ती चक्क कॉफी थुंकते आणि म्हणते, तुझ्या मालकासारखी बेचव कॉफी नको आणू मला, चांगली माझ्यासारखी परफेक्ट कॉफी आणायची. आणि ती महिपतला म्हणते, अरे रे, कालपर्यंत जे लोक मला प्लॅनच्या बाहेर काढत होते आज ते माझ्यासमोर माना खाली घालून उभे आहेत. तुम्ही मला एवढं का घाबरताय? घाबरू नका, मी काहीही करणार नाही, सगळे रिलॅक्स व्हा. महिपत, साक्षी आणि नागराज तिच्याकडे रागारागाने पाहत असतात. इकडे पूर्णाजी ही खूप टेन्शनमध्ये असते. सायली आणि कल्पना तिला विचारतात की काय झालं, तुम्ही इतक्या नाराज का आहात? तर पूर्णाजी म्हणते, काल तन्वी जे काही वागली त्याचं मला खूप वाईट वाटतंय. ती प्रतिमाची मुलगी आहे, थोडी अल्लड आहे, पण ती चुकीचं वागणार नाही असं मला कायम वाटायचं, पण ती खूप चुकीचं वागलीये. तेवढ्यात अर्जुन तेथे येतो आणि म्हणतो, पूर्णाजी हे सगळं तुझ्यामुळे झालंय. तन्वी चुकीची वागते हे पहिल्या दिवसापासून दिसतंय मला, सगळ्यांना दिसतंय, पण तुला नाही दिसत. ती जे काही करते त्याला तू पाठिंबा दिलास आणि अस्मिताताई सुद्धा चुकीची वागते त्याला सुद्धा तू पाठिंबा देतेस. अस्मिता चिडून म्हणते, काय चुकीचं केलंय मी, तू माझ्यावर का घसरतोय? तर अर्जुन म्हणतो, सायलीने नेकलेस चोरला असा खोटा आरोप तुम्ही दोघींनी मिळूनच केला होता ना, तेव्हा सुद्धा पूर्णाजीने तिला माफ केलं आणि काल तिने काय केलंय हे जर पूर्णाजीला कळलं ना. पूर्णाजी विचारते, काय झालं काल? तर अर्जुन सांगतो, काल तिने आम्हाला एक व्हिडिओ पाठवला, घराच्या मागे जाऊन लपली आणि सांगितलं की मी आत्महत्या करायला निघाले. ही सगळी तिची नाटकं होती. पूर्णाजीला मोठा धक्काच बसतो आणि ती विचारते, ती बरी तर आहे ना? अर्जुन चिडून म्हणतो, पाहिलं का, अजून सुद्धा तू तिचीच बाजू घेते, तिचीच काळजी करते, मला तिच्याबद्दलही बोलायचं नाही आणि तुझ्याशीही बोलायचं नाहीये. असं म्हणून अर्जुन हा रागारागाने निघून जातो. पूर्णा आजीला खूप वाईट वाटतं. सायली आणि कल्पना तिला सावरतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पूर्णाजीशी अर्जुन बोलत नाही, त्यामुळे सायली आणि पूर्णाजी या दोघी मिळून एक प्लॅन बनवणार. पूर्णाजी छातीत दुखल्याचं नाटक करणार, परंतु अर्जुनला हे समजेल आणि अर्जुन हा सगळ्यांसमोर हा सायली आणि पूर्णाजीचा प्लॅन होता, दोघी नाटक करत होत्या हे सिद्ध करेल. त्यामुळे दोघींचीही चांगलीच फजिती होईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत ठरलं तर मग या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ठरलं तर मग.